इथं अतिशय चांगलं असं गुजरातमधून चांगल्या जाती या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेला देव मानतो आपण आणि त्या देवमातेचं अ, खरोखर साक्षात रूप या ठिकाणी आपल्याला पाहावं.
नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्याकडं कोल्हापूर इथून पशुपालक आलेले आहेत. त्यांनी मुक्कामी राहून आपल्याकडं पाच नग अ, खरेदी केलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हे अनिल पटेल, कोल्हापूर जिल्ह्यातून गडहिंग्लज तालुक्यामधून आम्ही नेसरी गावाच्या जवळ आमचं गाव आहे, तिथून आलो आहोत. तर गेली दोन दिवस आम्ही या फार्मवर व्हिजिट केली आणि या ठिकाणी खरोखर आम्हाला एक मानसिक समाधान मिळाले. पारदर्शकता आहे, त्याच्याबद्दल अतिशय आम्ही समाधानी आहोत. आम्ही कुठेही न जाता या पाच, त्याच्यामध्ये दोन आम्ही कालवड आणि तीन मोठ्या गायी इथं सिलेक्ट केल्या आणि आज आम्ही त्या घेऊन जात आहोत. धन्यवाद अ, रोहन आणि त्यांचं कुटुंब. या ठिकाणी आम्ही राहायलाच इथं आहे. आम्ही स्वतः काही दूध काढून बघितलं, स्वतः चारा बिरा हे त्यांच्या सगळ्या कामाची पद्धत बघितली आणि आल्यानंतर सुद्धा जे जनावराच्या बद्दल किंवा ते त्याच्याबद्दल जे प्रेम आणि हे या ठिकाणी आम्हाला जे दिसलं ते अतिशय समाधानकारक वाटलं.